So hey guys, welcome back to my YouTube channel. तर मी मागचा ब्लॉग केलेला, ते वळकून खाण्याला गेलो ते आणि आता ते वळकून कसे उकडायचे ती रेसिपी आमच्या आई दाखवणार आहे. सो पूर्ण ब्लॉग बघा कसे उकडतात आणि तुम्ही पण नक्की उकडून बघा. तशा काही काहींच्या कडू होतात, काही काहींच्या एकदम चांगल्या होतात. तशा आमच्या आईच्या चांगल्या झालेल्या आहेत. सो गोड आणि नक्कीच तुम्ही कंटिन्यू करा रेसिपी. गाईज, आमच्या आईने घेतलेल्या आहेत त्या वलकुंद्या उकडायला. म्हणजे पहिली प्रोसेस बघा गाईज. पहिले अशा त्या कापायच्या असतात पातळ पातळ.
अशा ठेवायच्या.
हां, सांग काय करायचे ते आता.
कापायच्या, लाकरीन कालवायच्या आणि उकरत टाकायच्या टोपामध्ये.
आधी त्या अशा ठेवायला लागतात बघा.
हां, अशा ठेवायच्या कापून, वारंगाला नको म्हणून.
हां, आणि त्या प्रत्येकाच्या उकडण्यावर पण असतात, कडू होतात कुणाच्या काय होतात. पण आमच्या आईच्या कडू होत नाही असा आम्हाला अंदाज आहे. पण आता बघू आज कशा होतात. नाही.
हां.
आणि इकडे आम्ही मस्त चुला पण पेटवत ठेवले.
भट्टी पेटवले.
हा.
भट्टी पेटवले.
भट्टी पेटवली. गाईच, चुलीवर ठेवायला असा टोपाला काय घ्यायला लागतं आई हो?
बुंदोला.
बुंदोला घ्यायला लागते.
मातीचा.
मातीचा. काय वालाचा मग? बुंदोळा घेतलेला आहे आमच्या आईने बघा, टोपाला मस्त माती लावून घेतली. थांब जरा. आणि गाईज, या त्या आपल्या राखाडीत बुडवलेल्या वलकुंद्या कापलेल्या त्या टाकलेल्या आहेत त्या टोपामध्ये. आणि आता टोप आई किती वेळ किती वेळ शिजवायच्या?
चुलीवर ठेवायचे. तीन वेळा पाणी घालायचं.
3 वेळा पाणी घालायचं. सांग काय केलं आता?
आपट्याचा पाला टाकला आणि त्याच्यावरती निखारे टाकलं, म्हणजे उंद्याला गोड लागते बोलतो.
हां. म्हणजे कडू नाही राहत त्या.
हां, कडू नाही लागत.
कडूपणा जाते त्यांचा.
त्याच्यावर झाकण दिला, एक उकली घ्यायची आणि उतरायची.
हां, असं 3 वेळा करायचं ना पण?
नाही, आता उकली घेतली, तीन वेळा पाणी उतू याला.
हां. हां.
आणि हा आता उतरायची डायरेक्ट.
डायरेक्ट उतरून ठेवा.
तिसऱ्यांदा पाणी टाकलं तर खाली घालून ठेवायचं टोप.
हां.
दोन पाण्या गाळली. हां,
म्हणजे 2 पाना येलायचा पाणी त्याच्यामधला.
हां, आणि तिसऱ्यांदा पाला टाकून त्याला खाली उतरायचा, उकली द्यायची.
हां.
आणि त्या दुसऱ्या दिवशी खायच्या ना?
हां, सकाळी खायच्या.
आदल्या दिवशी रात्री करायच्या आणि दुसऱ्या दिवशी खायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित रुजतात.
रुजतात.
तर काही आपल्या वळकुंदा उकडून रेडी आहेत. म्हणजे त्या काल उकडलेल्या आईनी, म्हणजे आदल्या दिवशी जर उद्या खायच्यात तर आपण आदल्या दिवशी उकडायच्या असं मी तुम्हाला सांगितलेलं. तर मस्तपैकी आमच्या आईनी उकडलेल्या आहेत आणि म्हणजे आईनी सकाळी लवकर त्या धुवून स्वच्छ ठेवलेल्या आहेत बघा काहीच. आणि म्हणजे आमच्या इथं जाम उकडलेल्या आहेत त्या, पण आपल्या शेजारी फॅमिलीला पण वाटल्या पाहिजेत ना, मग ते सगळ्यांना वाटल्या. आणि ह्या आमच्या मामांच्या इथं चालवल्या आहेत काहीच, ह्या दाखवायला ठेवल्या, बाकी सगळ्या संपल्या, म्हणून ह्या तुम्हाला दाखवायला ते राहिल्यात काहीच. असं सोलून खाओ, असं नका खाऊ, जाम भारी झालं. आमच्या आईच्या हातच्या कधीच कडू नाहीत ह्या वलकुंदा काय वलकुंद एकदम बेस्ट. आणि कशी वाटली रेसिपी ती नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी सांगते तुम्हाला ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा. आणि मी काय बोलते, आपला ब्लॉग आवडला असेल किंवा रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.